काल तर एका पट्ट्यानं सांगितलं ती तर कुसळून कुसळू मुरून तियारमाळ्याकडं कोणतं गाव र ती डहाणुरी बार्शी तालुक्यातलं गाव आहे डहाणुरी मला व्हॉट्सअपवर मेसेज केला खासदार ओम रेजे का हाय म्हणलं आपणच जरा एक अडचण झाली म्हणला काय झाले म्हणला नवीन बारा टायरची गाडी घेऊन पहिली स्ट्रीप आणायला गेलो गाडीचं टायर पंक्चर झालं आणि माझ्या गाडीत जाकच नाही म्हणला दादा आता दुसरं कोणाची तर ओळख नाही म्हणला आपली तुमचा नंबर होता म्हणून तुम्हाला मागतो गाड्यामधला बरं काय करू म्हणला आता म्हणला तेवढा जॅक बघून <laughs> द्या मला आता जॅक डहाणेची लोक होती ओळखीची धनराज गोरे म्हणून कार्यकर्ते आहेत आपले त्याला फोन लावला म्हटलं बाबा असा असा की माणूस अडकलाय त्याला जरा जॅक निघून द्यायचा ती विचारात पडलो काय भांगड की म्हणलं म्हणलं खासदार साहेब ही काय तुमचं काम आहे का म्हणला म्हटलं अडचण आपल्याकडे आल्यावर काम कोणाचं आहे तू ती बाकीच विचार करू नको म्हणलं ज्याक उडक गादी ज्याक आणि गाडी बाहेर टायर चे बर का म्हटलं त्यातून तू टॅक्टरचा जॅक घेऊन जायच कार्यकर्ता बी हुशार बिचारवाला पंप्चरवाल्यालाच घेऊन गेला मोटा लटच्या मोठा लट जाग हे जॅक लावला पंक्चर काढलं कार्यकर्ता एक नंबरच्या स्पीडनं खुश सांगायचा मुद्दा काय आणि आम्ही स्वतः नशीबान काय समजतो की एवढं साधातलं साधं काम पडल्याच्या नंतर सुद्धा माझा खासदार माझं काम करेल विश्वास काय आम्ही त्याच्या मनात निर्माण केलाय आम्ही म्हणलं नाही माझं काम आहे का तुझं काम आहे अडचणीत आहे अडचणीत मदत करणं आपली जबाबदारी आणि ती प्रामाणिकपणे करतोय